कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सत्तराव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली व व्हाईस चेअरमन शंकर गहिनाजी चव्हाण व त्यांच्या सुविद्य पत्नी शकुंतला चव्हाण यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी व्हाईस चेअरमन शंकर चव्हाण व शकुंतला चव्हाण यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर माजी आमदार अशोकराव काळे तसेच आशुतोष दादा काळे व सर्व संचालक मंडळाने यावेळी कर्मवीर शंकररावजी काळे साहेब व माईच्या प्रतिमांचे पूजन करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. यानंतर ज्येष्ठ संचालकांच्या हस्ते अशोकराव काळे व चेअरमन आशुतोष दादा काळे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच व्हाईस चेअरमन शंकर चव्हाण या पती पत्नींचा सत्कार चेअरमन आशुतोष दादा काळे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कारखान्याचे संचालक अरुण चंद्रे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार संचालक सचिन चांदगुडे यांनी मानले. या प्रसंगी कारखान्याचे चेअरमन तथा आमदार आशुतोष दादा काळे प्रास्ताविक करताना म्हणाले,
कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सन चोवीस पंचवीसच्या सत्तराव्या गळीत हंगामचा बॉयलर बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब, यांच्या शुभ हस्ते हा बॉयलर अग्निप्रदीपन चा समारंभ विधिवत पूजा करून या ठिकाणी झाला. त्या कारखान्याचे विद्यमान व्हाईस चेअरमन शंकररावजी चव्हाण, त्यांच्या सुविद्य पत्नी मान्य सौ शकुंतलाताई शंकररावजी चव्हाण, तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले चोवीस पंचवीसचा गळप हंगाम पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू करण्याबाबतचा निर्णय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली तेवीस सप्टेंबरला मंत्री समितीची बैठक घेतली.
आणि त्याच्यामध्ये तो निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आपण गाळप हंगाम शुभारंभ किंवा गाळप हंगाम घेण्याची तयारी जवळजवळ पूर्ण करण्यात आलेली. तेवीस सॉरी तेरा ऑगस्टला आपण मिल रोलरचं पूजन घेतलं आणि आज आपला बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. याच्यानंतर स्टीम आणि काही ट्रायल्स आपल्या त्या ठिकाणी होणार आहे आणि जर काही कामं राहिले असतील तर या राहिलेल्या काळामध्ये ते पूर्ण करण्याचं काम आपले चीफ इंजिनियर, चीफ केमिस्ट त्या ठिकाणी पूर्ण करतील आणि आपल्या गाळप हंगाम याची तयारी दिवाळीपूर्वी त्या ठिकाणी केली जाईल. याच्यासाठी आपण योग्य ते नियोजन करावं. जे काही आपल्या सर्वांना जाणवतंय किंवा इतर लोकांनाही जाणवतंय, फक्त ठराविक काही लोकांना त्या ठिकाणी जाणवत नाही. आपण या पाच वर्षामध्ये तीन हजार कोटीपेक्षाही जास्त निधी आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि काय विचारण्यात येतंय, आपल्याकडे शंभर गाव आहे, प्रत्येक गावाला तीस कोटी आले का? काय बालिशपणा चाललाय. असं प्रत्येक गावाला तीस कोटी हे असे काही वाटायचे असते का? प्रत्येक गावाचे विषय वेगळे असतात. त्याच्यामध्ये पण आता आपला स्टेट हायवे सात आहे, भरवस देरडे फाट्याचा रस्ता, याला दोनशे बत्तीस कोटी आलेले. आता नेमकी हे कुठल्या गावामध्ये धरायचे? मोरबीसमध्ये धरायचे का चासमध्ये धरायचे का वेळापूरमध्ये भराय धरायचे का सुरेगावमध्ये धरायचे का देरडे देरडे गावाला धरायचे? तेव्हा असं प्रत्येक गावाला तीस कोटी हिशोब मागणं हे बालिशपणाचं लक्षण त्या ठिकाणी आहे. जे काही कामं झालेले ते लोकांना जाणवत आहे आणि म्हणून तुम्ही पाच पाच वेळेस विचारलं झालेले का कामं, समोरून लोकांचा नाईलाज झाला, त्यांच्या समाधानासाठी तरी त्याला म्हणावं लागलं नाही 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 झालेले. तर लोकांना तिथेही बसून त्या ठिकाणी जाणवत होतं. आपण जे बोलतोय मनाला जर विचारलं तर निश्चितपणे मागच्या काळापेक्षा जास्त कामं त्या ठिकाणी झालेली आणि म्हणून लोक त्या ठिकाणी संकोचित किंवा संकोच करत होते. म्हणून या गोष्टी या काळामध्ये चालणार आहे.
इथं अनेक ज्येष्ठ लोक उपस्थित आहे. आपणही काही लोकांनी अनेक निवडणुका पाहिल्या आहे. माझ्या काही फार निवडणुका झालेल्या नाही, पण मी ज्या काही जेव्हापासून प्रचार करतोय तेव्हापासून पाहतो का प्रत्येक निवडणूक आली एखादा रोजगार मेळावा घ्यायचा, त्याच्यामध्ये महिना दोन महिने लोक नादी लावायची आणि वेळ मारून न्यायची, अशा प्रकारची पद्धत प्रत्येक निवडणुकीमध्ये आलेली. आणि म्हणून आताच्या काळामध्ये या सर्व गोष्टीचा काय म्हणता का उपयोग किंवा वापर या ठिकाणी होणार आहे. त्या सर्वांना तेवढीच विनंती आहे का आपण सर्वांनी, तर ठीक आहे, तरुण नवीन लोक असतील त्यांना वाटतं का काही आकडेवारी सांगितली, हे जगभराच्या गप्पा केल्या, लोकांना काही कळत नाही. परंतु आता प्रत्येकाकडे मोबाईल आलेला आहे, प्रत्येकजण त्या ठिकाणी ऑनलाईन माहिती पाहू शकते. आपण किती गप्पा मारल्या, किती खोटी आकडेवारी दिली तर लोक सुज्ञ झालेले आणि म्हणून आपण त्याच्यामध्ये जास्त काही लोकांना भूलथापा देऊ नका, नाहीतर लोक आपल्याला भूलथापा दिल्याशिवाय राहणार नाही आणि मग आपल्याला त्या ठिकाणी तोंड दाखवायला जागा राहणार. वास्तविक पाहता दुपारी उठायचं, ऑफिसमध्ये बसून प्रेस नोट काढायची, गावात कधी जायचं नाही, गावात गेलं तर तुम्हाला काम दिसेल, लोकांचे प्रश्न समजतील, अशा पद्धतीने त्या ठिकाणी कामकाज करणं अपेक्षित आहे. परंतु जायचं नाही, बघायचं नाही, निवडणूक आल्यानंतरच दिसायचं, अशा पद्धतीचं कामकाज समोरून चालू आहे. म्हणून आपल्या सर्वांना ठीक आहे, आपण तर काही त्याच्यामधले नाही, परंतु जे लोक या गोष्टीला बळी पडतात यांना त्या ठिकाणी सांगण्याची गरज आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती का आपण आपला गळ गळीत हंगाम पण आपल्याला यशस्वी करायचा आहे आणि आपल्याला इलेक्शनही करायचे आणि दोघंही आपण दोन्ही गोष्टी आपण साध्य करणार आहे. परंतु याच्यासाठी आपण सर्वांनी आता कामाला लागलं पाहिजे. आपण प्रत्येक जण म्हणाल नाही आपले भरपूर कामं झालेले, पण गाफील राहायचं काम नाही. लोकांपर्यंत आपण प्रत्येकाने जावं, त्यांना समजून सांगावं. अनेक अनेक योजना सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आपणही भरपूर त्या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न आपल्या सर्वांच्या माध्यमातून केलेला आहे आणि म्हणून निश्चितपणाने लोकांमध्ये एक सकारात्मक भावना आहे. त्यामुळे मला तरी फार कोणी त्या ठिकाणी ठीक आहे, दोन चार कामं कमी झाले असतील किंवा काही कामं राहिले असतील, पाच वर्षात सगळ्याच गोष्टी होणं शक्य नाही, परंतु आपण जेवढं जास्तीत जास्त होईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. म्हणून एवढे अर्ज किंवा एवढ्या मागण्या आपल्याकडे त्या ठिकाणी येत आहे. त्यांना माहिती आहे काम कोण करतंय, काम कोण करत आलेलं आहे आणि काम पुढे कोण करू शकतं. म्हणून या सर्व बाबतीमध्ये लोक सकारात्मक आहेत. आपल्याला देखील माझी तेवढीच विनंती राहील का आपण सर्वांनी हा हंगाम आणि हे इलेक्शन त्या ठिकाणी गांभीर्याने घ्यावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.